सख्ख्या भावावर गळ्यावर वार करून फरार असलेल्या आरोपीला विश्रामबाग पोलिसांनी केली अटक. घरगुती वादातून लहान भाऊ रामा कारंडे यांच्या गळ्यावर धारदार चाकूने वार करून गंभीर जखमी करून फरार झालेल्या किसन विठोबा कारंडे, वय पंचेचाळीस, राहणार हनुमाननगर, सांगली यास विश्रामबाग पोलिसांनी अटक केली आहे. बापटमळा, सांगली येथे दिनांक तीस मार्च रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास सदरची घटना घडलेली होती, अशी माहिती पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी दिली आहे. बापटमळा, सांगली येथे दिनांक तीस मार्च रोजी सव्वा दहा वाजण्याच्या सुमारास घरगुती वादातून रामा विठोबा करंडे यांच्यावर त्यांच्याच सख्ख्या भावाने धारदार शस्त्राने गळ्यावर चाकूने वार करून गंभीर जखमी केले होते. त्यावेळी घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव, विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी पाहणी केली होती. तसेच वरिष्ठांनी सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने विश्रामबाग गुन्हे प्रकटीकरण शाखेस सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांच्या आदेशाने फरार झालेल्या किसन कारंडे याचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की किसन कारंडे हा पळून जाण्याच्या प्रयत्नात आहे. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण शाखेने तो पळून जात असताना त्याचा पाठलाग करून त्यास अटक करण्यात आली आहे. तसेच या गुन्ह्यातील चाकू देखील जप्त करण्यात आला आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तानाजी कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, पोलीस उपनिरीक्षक मारुती साळुंखे, police head constable Mahadev Gerde, Sandeep Salunke, Sandeep Ghaste, Mohammed Mulani, Aryan Deshinkar, Sanket Kanade, Prashant Mali, Shivaji Thokal यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.